नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण नागपंचमीची कहाणी ऐकणार आहोत. ऐका परमेश्वरा नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होते. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला 5 सुना होत्या. चातुर्मास आला, श्रावण महिना आला, नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पंजोळी, पण कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. त्यात सर्वात धाकट्या सुनेस माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती आपल्या मनात फार दुःखी झाली व मनातच म्हणाली, माझ्या सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून तो मला माहेराहून न्यायला येईल असे म्हणू लागली. इतक्यात काय घडले? शेष भगवानास तिची दया आली. त्याने ब्राह्मणांचा वेश घेतला व ह्या मुलीस नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कोठून आला? त्याने सुनेस विचारले. तिने पण हाच माझा मामा म्हणून सांगितले. ब्राह्मणाने त्या वेशधारी मामा बरोबर तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामा नागोबाने तिला आपल्या वारुळात नेले, खरी हकीकत सांगितली आणि आपल्या फणीवर बसवून आपल्या बिळात नेले. आपल्या बायका मुलास बजावले की हिला कोणी चावू नका. एक दिवस नागाची नागिन बाळांत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला दिला. पुढे नागिन बाळांत झाली. तिची पिल्ले वळवळ करू लागली. ती घाबरली व हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. तिने सर्व वृत्तांत नागाला सांगितला. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढे ती पहिल्यासारखी आनंदाने वागू लागली. एक दिवस अपार द्रव्य देऊन मुलीस आपण मनुष्य वेश घेऊन तिला सासरी पोहोचवली. नागाची पिल्ले मोठी झाली व आपल्या आईला विचारू लागली, आमची शेपटी कशाने तुटली? नागिनीने मुलीची गोष्ट सांगितली. तिचा सूड घ्यावा असे मनात आणून ते सर्व हिच्या घरी आले व नागपंचमीचा तो दिवस होता. हिने आपली पुष्कळ भावांची वाट पाहिली. शेवटी ते येत नाहीत असं पाहून तिने पाटावर व भिंतीवर नागाची चित्रे काढली. त्याची पूजा केली. जवळ नागांना लाह्या ठेवल्या, दूध वगैरे ठेवले, उकडीचा नैवेद्य दाखविला. हा सर्व प्रकार नागांची पिल्ले पाहत होती. शेवटी तिने देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लाडोबा पंडोबा असतील तिथे खुशाल असू दे, असं म्हणून तिने नमस्कार केला. इकडे हा प्रकार पाहून पिलांनी मनातला राग घालविला. त्यांना तिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथे वस्ती केली. दूध पाणी ठेवतात. त्यास पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून आपण निघून गेले.
दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तरची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.